पुणे पोलिसांनी कारवाई करत एमडीच्या कारखान्याचा पर्दाफाश केलाय. या कारवाईमध्ये कंपनीचा मालक आणि केमिकल एक्सपर्टला बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. तब्बल अकराशे अकराशे कोटींचं ड्रग जप्त झाल्यामुळं पुण्यासह महाराष्ट्रभर खळबळ माजली आहे. कुठं सुरू होता हा कारखाना, पोलिसांना कशी लागली टीप, आतापर्यंत किती ड्रग फॅक्टऱ्यांमध्ये पोलिसांनी कारवाई करून त्या उद्ध्वस्त केलेल्या आहेत, बघूया याविषयीचा हा सविस्तर रिपोर्ट. एक दोन नव्हे तर तब्बल अकराशे कोटी रुपयांचं ड्रग्ज. हा आकडा ऐकून तुमच्यासह अनेकांना धक्का बसेल. दौंडच्या कुरकुंभ एम I D सीतली हीच अर्थकेम लॅबोरेटरीज. इथंच सुरू होता एम डी ड्रग्ज बनवण्याचा कारखाना. पुण्याच्या विश्रामवाडी भागात पंचावन्न किलो ड्रग्जचा साठा पोलिसांनी जप्त केला. त्यानंतरच्या तपासात या ड्रग्ज कारखान्याचा पर्दाफाश झालाय.
सहाशे किलो ड्रग्स जप्त करण्यात आला, फॅक्टरीतून जप्त करण्यात आला. जे फॅक्टरी आहे कुरकुमला जिथे मॅन्युफॅक्चर होत होता तिथून हे सगळे माल सापडलेली आहे. आमचे टीम्स देशाचे वेगवेगळे भागात प्रीपोजिशन करण्यात आलेली आहे. सुरुवातीला हे सर्जिकल स्ट्राईक करून त्यांना पॉइंट ऑफ ओरिजिननीच जप्ती केलेली आहे.
साधारण किती आरोपी आहेत यामध्ये?
आतापर्यंत तीन आरोपी अटक करण्यात आलेली आहे. इतर आरोपी निष्पन्न जसे जसे होतील त्यांना अटकची कारवाई.
नगर जिल्ह्यातल्या अनिल साबळेची कुरकुंभ एम I D सीतली ही कंपनी आहे. औषध निर्मितीच्या या कारखान्याआड चक्क एम डीची निर्मिती सुरू होती, पण छुप्या मार्गानं ड्रग्ज निर्मिती सुरू असलेली ही काही पहिलीच फॅक्टरी नव्हे. साकीनाक्यातील ड्रग्ज प्रकरणाचा तपास मुंबई पोलीस करत होते. या तपासादरम्यान समोर आलेल्या माहितीच्या आधारे नाशकात ड्रग्ज फॅक्टरीचा पर्दाफाश झाला. ती फॅक्टरी कुख्यात ड्रग्ज माफिया ललित पाटील भाऊ भूषण पाटीलसह चालवत होता. त्यानंतर महाराष्ट्रासह देशाला ड्रग्जचा विळखा किती घट्ट होत चाललाय हे स्पष्ट झालं. एकामागून एक छापेमारी आणि ड्रग्ज फॅक्टऱ्या उद्ध्वस्त होत गेल्या. बघूया कुठे कुठे सुरू होते ड्रग्जचे कारखाने. सहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस ललित पाटीलचा नाशकातील ड्रग्ज कारखाना मुंबई पोलिसांनी सील केला. त्यानंतर फरार असलेल्या ललित पाटीलच्या सुद्धा मुसक्या मुंबई पोलिसांनीच आवळल्या होत्या. सोळा ऑक्टोबर दोन हजार तेवीस सोलापूरच्या मोहोळ चिंचोळी एम I D सीत ड्रग्जच्या फॅक्टरीचा मुंबई पोलिसांनी पर्दाफाश केला. सोळा कोटींचं ड्रग्ज पोलिसांनी जप्त केलं. बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस अहमदाबाद गुन्हे शाखा आणि महसूल गुप्तचर संचालनालयानं संभाजीनगरच्या वाळूज एम I D सीमधील कारखान्यावर पहाटे छापेमारी केली. या ठिकाणी एम डीसह केटामाइन आणि कोकेनचा साठा जप्त करत जितेश कुमार हिनोरिया आणि संदीप कुमावत या दोघांना बेड्या ठोकण्यात आल्या. त्यावेळी हिनोरियानं आत्महत्येचा प्रयत्नही केला होता. या कारवाईत ड्रग्ज निर्मितीसाठी लागणाऱ्या कच्च्या मालासह एकूण अडीचशे कोटींचं साहित्य जप्त करण्यात आलं होतं.
पंचवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस पालघरच्या मोखाड्यातील कावळपाडा गावालगतच्या फार्महाऊसमध्ये ड्रग्जचा कारखाना सुरू होता. मीरा भाईंदर पोलिसांच्या गुन्हे शाखेनं कारवाई करत सदतीस कोटीच्या घरात ड्रग्ज आणि ड्रग्ज बनवण्याचं साहित्य जप्त केलं होतं. पाच जानेवारी दोन हजार चोवीस मुंबईतील मालवणीत घरातच ड्रग्जची फॅक्टरी सुरू असल्याचं समोर आलं होतं. एक कोटी सतरा लाखांच्या ड्रग्ज जप्त करत पोलिसांनी दोघांना बेड्या ठोकल्या होत्या. पुणे पोलिसांची ही कारवाई ड्रग्ज विरोधात महाराष्ट्रातली मोठी कारवाई आहे. त्याचवेळी पुण्यालगतच्या पिंपरी चिंचवडमध्ये पोलिसांनी कारवाई करत ड्रग्जचा साठा जप्त केलाय.
सांस्कृतिक शहर असलेल्या पुण्यापाठोपाठच आता पिंपरी चिंचवडमध्येही एमडी ड्रग्ज सापडलेला आहे. एकंदरीत बघितलं तर करोडो रुपयाचे ड्रग्ज पुणे जिल्ह्यामध्ये सापडला आणि त्यानंतर पिंपरी चिंचवडमधील हा जो मुंबई पुणे वाहता रस्ता आहे त्या ठिकाणी एमडी ड्रग्ज सापडलेला आहे. यामध्ये एका इसमाला अटक केली असून त्याने नाला सोपारावरनं हे ड्रग्ज आणल्याचं सांगितलेलं आहे. एमडी ड्रग्जचा वापर हिरो हिरोईन्स आपल्या फिगर जे आहे ते मेंटेन ठेवण्यासाठी, झिरो फिगर करण्यासाठी वापरतात आणि त्याचबरोबर याची नशा करण्यासाठी आता तरुण याकडे आकर्षिले जात आहेत. त्यामुळे कोट्यवधी रुपयांच्या सापडलेल्या या ड्रग्जमुळे मात्र आता पुणे जिल्ह्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं एवढं नक्की.
पुण्याच्या ससूनच्या गेटवर पकडण्यात आलेल्या कोट्यवधींच्या ड्रग्जनंतर अनेक ड्रग्ज माफिया आणि पेडलर्सना बेड्या पडल्या. ड्रग्जचा साठा जप्त झाला, पण सुरू झालेला छापासत्रांचा सिलसिला अजूनही सुरूच आहे. त्यातून कोट्यवधींचा ड्रग्ज साठा जप्त झालाय म्हणण्याऐवजी पुण्यातल्या छाप्यामुळं सिलसिला अजूनही सुरूच आहे असं म्हणावं लागेल. आणखी किती ड्रग्ज या कारखान्यांमध्ये तयार झालाय, त्यासाठी कच्चा माल कुठून येतोय, तयार झालेलं ड्रग्ज कुठं कुठं वितरित केलं जात आहे, याचा शोध पुणे पोलीस घेत आहेत.
असं लक्षात येत आहे की याचे काही लिंक्स दिल्लीशी देखील आहेत, काही लिंक्स इतर राज्यांशी देखील आहेत. त्यामुळे त्या फॉरवर्ड लिंकेजेस देखील आता तपासून तिथनं पण जप्ती करायची आणि तिथलेही गुन्हेगार पकडायचे, त्या त्या राज्यांची मदत आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत. याच्यामध्ये मी स्वतः पोलीस कमिशनर आणि त्यांच्या अधीनस्थ सर्व अधिकाऱ्यांना सांगितलं आहे की कोणालाही याच्यामध्ये सोडायचं नाही, कुठले कुठले लिंकेजेस आहेत ते सगळे शोधून काढायचे आणि यदा कदाचित दुरान्वयाने कुठल्या पोलिसांनीही मदत केली असेल तर त्याच्यावरही कारवाई करण्याचे सक्त आदेश मी दिलेले आहेत.
पुणे पोलिसांनी ड्रग्ज माफियांविरोधात कंबर कसली आहे. या रॅकेटची पाळंमुळं खणून काढायला पुणे पोलिसांसह महाराष्ट्र पोलिसांना यश यावं. मालामाल होण्यासाठी ड्रग्ज तयार करून विकणारे, इतरांचं आयुष्य आणि संसार उद्ध्वस्त करणारे ललितसारखे आणखी किती माफिया आहेत त्याचा शोध लावून बेड्या ठोकण्यात यश यावं. महाराष्ट्राभोवती पडलेला ड्रग्जचा विळखा सैल व्हावा.